व्हिडिओ कॉल संपून जाईल ते.
माझा बड्डे आज, म्हणून दाजींनी मला पाणीपुरी खायला आणले या, म्हणून दाजीच खात्यात आहेत.
नमस्कार, या पाणीपुरी खायला.
दीदी, मी न दाजी आम्ही चाललोय मैत्रिणींना आपली जी मशीन आली ना ती आणायला. आता वाजले 4. उद्या रविवार, उद्या परत ट्रान्सपोर्ट बंद आहे या. मग आज एवढा मोठा दिवस आहे तर मग म्हणलं चला आज बड्डेच्या दिवशी आपली मशीन घेऊन यावी, तिची पूजा होईल.
दोन तरी ठेवा,
तर तिथे गेले की तुम्हाला तुम्ही व्हिडिओ काढतेच.
दोन तरी ठेवा.
परवा दिवशी आली आहे खारीक बारीक करायची मशीन.
माझ्या मापाचे ना.
तुम्ही सगळेजण विचारता ना अक्का आली का आली का. आणि अजून एक सांगायचं तुम्हाला आता की घटस्थापना बसायच्या आधीगर, घटस्थापना बसायच्या आधीगर एक 5-6 दिवस मला ऑर्डरी टाका.
वा भागवत नंबर 3.
मी कालपासून ऑर्डर घ्यायला सुरुवात केली. ताईसाहेबांचे मला ऑर्डरी पण येऊन पडलेल्या आहेत.
मम्मी राहिले थोड्या वेळ बोल किती गरमी होती.
नाही खाऊ दे की मला देते ना की.
ही पाणीपुरी आहे, दुसरं दहीपुरी घेतली.
ड्रायफ्रूटचे लाडू, खजूर शेंगदाण्याचे लाडू. अजून एकदा तुम्हाला रेट सांगते. शेंगदाणे गुळाचे लाडू 250 रुपये किलो उपवासाचे, शेंगदाणे खजूर गुळाचे लाडू 300 रुपये किलो, खजूर ड्रायफ्रूटचे लाडू 800 रुपये किलो आणि खारीक ड्रायफ्रूटचे लाडू 800 रुपये किलो. पावशेर अर्धा किलो 1 किलो घेतलं तरी चालतात. महाराष्ट्रात कुरिअर चार्ज 50 रुपये राहतो, महाराष्ट्राच्या बाहेर 100 रुपये राहतो 1 किलोपर्यंत. तर घटस्थापना व्हायच्या आधीगर मला 5-6 दिवस आधीगर ऑर्डरी टाकून ठेवा.
मी नाही तुझं.
गेल्या वर्षी माझं आमचं जसं हाल झालं ना तसं ह्या वर्षी नको व्हायला. जसं तुम्हाला उपवास आहे तसं आम्हाला पण उपवास आहे, तर जसं तुम्हाला देवाला जावं लागेल तसं आम्हाला पण जावं लागेल.
नाकावरती आले ना.
तर नंतर ना जर ऑर्डरी बुक झाल्या, फुल झाल्या तर नंतर मी ऑर्डरी घेणार नाही. कळकळीची विनंती, ज्यांना टाकायची त्यांनी आत्ताच टाकून ठेवा.
बाबा तेवढे त्याची कशाला ठेवलं?
आत्ताच ऑर्डर आहे 23 तारखेच्या आतमध्ये.
नाही.
काय ग?
स्टॉप कर की बघ ना.
रुमाल कुठे?
हां खावा खावा. काय केलं?
सांडला अंगावर.
सांडू दे. मी सांगितलं ते तुमच्या लक्षातच आलं असेल. तर माझा नंबर घ्या, 9657480033. फक्त नवरत्नाचं घट बसणार आहे आणि उपवास चालू असतात 9 दिवसाचा, आणि त्याच्यानंतर जाणायचं 5 दिवस असतात. म्हणजे असं माझ्या ताईसाहेबांना 15 दिवसाचा उपवास असतात. गेल्या वर्षी बरेचसे आमची तारांबळ झाली. पहिली गोष्ट म्हणजे खारीक पावडर बारीक होत नव्हती. मिक्सर आहे 15,000चा, पण त्यातमध्ये एवढं होत नाही, तो मिक्सर आता लोड घेत नाही. दुसरी एक 25,000ची मशीन होती मैत्रिणींना, ती पण आता त्याच्या दात्र्या पूर्ण खराब झाल्या तिथं, ती पण लोड घेत नाही. एक 55,000ची खोबऱ्याची मशीन आणली, त्यात पण खरकाप होत नाही, तर बारीक त्याची पण पूर्ण रबर तोडली. 15,000च्या मिक्सरचं पण वाटोळं झालं. म्हणून आता ही दुसरी अजून एक मशीन घेतली मोठी खरकांसाठी आणि ते मिश्रण शेंगदाणा वगैरे ती बारीक करायसाठी. तर पुढचं काहीतरी नियोजन करूनच करतोय ना सगळं, म्हणून बाकी काय नाही. तर कृपा करून मला सगळ्यांना एक विनंती की मला आधीगर ऑर्डरी टाका. माझा नंबर तर आहेच 9657480033, मनिषा मसाले बारामती.
स्कॅनर.
चला
तिचं एक अगोदर
हीच आहे. बर.
स्टँडचं मशीन असेल ना.
ती काय ती पलीकडलं? हां, ओके. गाडीत बसेल की फोर व्हीलरमध्ये, नाही काय प्रॉब्लेम.
लांबून मी काढू का?
हां, होय का?
थांबा तू.
हां, नमस्कार सगळ्यांना. तर मैत्रिणींनो, आज खूप लांब साडी घ्यायला आले मी. आम्ही मशीन घ्यायला आलो, तुम्हाला मशीन तर दाखवली मी. तिथनं घेतली, म्हणजे नाशिकवरून आली PIRला. हां, त्यांना तिथं आल्यावरती हे दुकान बघितलं तर डोला सिल्कच्या साड्या तिथं बाहेर लावल्या त्या. बऱ्याचशा ताईसाहेब मला विचारतात, अक्का तू जी साडी घेतली होती ती कुठं भेटेल का? तर बारामतीमध्ये जर कुणाला घ्यायची असेल तर शांताई टेक्स्टाईल म्हणून आहे आपल्या मोती बागेच्या तिथं ना. हा आशीर्वाद. हा रोड कुठला आहे? बारामतीहून इंदापूरला जाणारा जो रोड आहे ना, त्या रोडला शांताई टेक्स्टाईल म्हणून आहे. तिथून ह्यांच्याकडून मी आता दोन साड्या घेतल्या तिथे. तुम्हाला माहिती, मला आवडली तरच मी साडी घेतली. तर ही एक साडी घेतलेली बघा, ही आहे ब्रासोमधली, पण सूत एकदम छान आहे. आणि ही बसली आपल्याला किती, 1900 रुपयाला बसली ना?
1510.
1500,
2500चे, 2500 आहे ताई.
1510ला बसली का ही? ही हां
2500 वाले येईल ते 1970.
हां, ही 1970ला बसलेली आपल्याला. अजून बिल केलेलं नाही. हे बघू शकता. ही नेसल्या तर तुम्हाला दिसेनच, काय वाटच नाही. आणि दुसरी एक घेतली अजून, ही आहे माझ्या मैत्रिणींकडून. ती दोन मैत्रिणी घरी गेल्या तुम्हाला दाखवते. आणि ही घेतली माझ्या मिस्टरांनी, म्हणजे दाजींनी, बर्थडे गिफ्ट आहे. आणि तुम्हाला मी दुकान पण सगळं दाखवते आणि त्या डॉलर सिल्कच्या साड्या दाखवते.
फोटो झाल्यानंतर ते आतमध्ये पण तुला हे करायचं असेल तर तू शूट करून घेऊ शकतो.
आणि युट्यूब वरती
इथे 130 पासून स्टार्ट आहे साडी. बघायची असेल तर आतमध्ये पण.
नऊवार काठपदर सेक्शन वगैरे.
इकडे कोणत्या साईडच्या आहेत?
नऊवार, नऊवारपासून स्टार्ट आहे. नऊवार काठपदर बनारसी साऊथ इंडियन मध्ये. उघडून बघायची काही.
हां, दाखवा.
साऊथ बेसमध्ये. साऊथ बेसमध्ये एकदम एक नंबर क्वालिटी. आणि डिझायनरमध्ये डिझायनरचं शिक्षण आहे अजून, म्हणजे व्हरायटी माल भरपूर येणार आहे दिवाळीचा आहे तो. डिझायनर एकदम सोबर लाईट वेट. ऑर्गेन्झा एकदम सॉफ्ट मध्ये. कॅटलॉग पीस वगैरे 130 पासून आपल्या इथे देणे घेणे मानापानाच्या साड्या आहेत. अजून दिवाळीला वगैरे काहीतरी सर स्कीम वगैरे ठेवतीलच.
आमचा नको काढू द्या.
चालू केलंय.
हां.
नाव सांगू दुकानाचं?
हां, सांगा हो.
नमस्कार, मी गौरी जगताप, शांताई टेक्स्टाईल बारामती. आमचा पत्ता आहे आशीर्वाद हॉटेल समोर, Indapur road, Bhigwan Indapur road, Shantai textile Baramati.
हां, आणि एकदा अवश्य भेट द्या सगळे.
एकदा सगळ्यांनी अवश्य भेट द्या.
हो, येस. मैत्रिणींनी हे मालकीन बाई आहेत, तर आवडले साड्या क्वालिटी मला वाटलं म्हणून मी व्हिडिओ, जिथं व्हिडिओ साड्या छान तिथंच व्हिडिओ. आता या तुम्ही एकदा येऊन चक्कर. आता दिवाळी येते, दसरा येतोय.
नक्की एकदा भेट दे, मी सांगते म्हणून. 450 माघारी द्या.
<laughs>
Thank you बर का.
चला.
Happy birthday mummy.
मोरण गाडी आली हा. मसाला दिलता मैत्रिणी. आलोय मैत्रिणींनो कविताच्या आणि ह्यांच्या दुकानामध्ये आणि इथं तुम्हाला तूप दाखवते मी. ज्यांना कुणाला तूप घ्यायचंय ना बारामतीत ना, त्यांनी इथं घ्यायचं. महाराष्ट्र बँक इथं शेजारी. काय नको, लय उशीर झाला या. आणि इथं केक आहे इथं, आपल्याला जो आवडन तो न्यायचा. येस. अरे प्रतीक्षा, कुठला केक घ्यायचा आहे पटकन बघ.
तेव्हा ती लेक चॉकलेट देतोय आणि आई घ्याय नाही. दावा दावा हा.
एवढं बुडवायचं नसतं बाबा.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा रवींद्र काय ते सॉरी <laughs> शुभम जाधव यांच्याकडून. ओके, धन्यवाद.
होय दिस पप्पा, काय हो आज?
आज माझ्या बायकोचा बर्थडे आहे.
इकडे बघा.
सगुणाचा बर्थडे. कसं वाटलं?
लय भारी वाटलं. Thank you बर का.
आणि स्टेटसला ठेवलंय का?
हा.
स्टेटसला अजून पैसे राहिले माझं.
आता नका ठेवू, आता उद्या ठेवा.
कसं होतं, माणसं गडबड करतात ना.
चाललंय ह्यांचं एक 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 नटवायचं. पाऊस येतोय. आम्ही बारामतीहून आलो आणि असं पाऊस मस्त चाललाय छानपैकी. नमस्कार सगळ्यांना, शुभरात्री. माझ्या भावांना आणि बहिणींना सगळ्यांना खूप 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 धन्यवाद. आणि ही साडी मला दाजींनी घेतली मैत्रिणींना बड्डेला. कशी नक्की सांगा कमेंट करून, तुम्हाला आवडली का? नानी छान आहे ना हो त्यांनी आणलेली साडी, आहे ना?
नवीच आहे.
तरी मला ना असं सवड झालं नाही अगं मैत्रिणींना पार्लरला जायचं.
नवी साडी आहे.
कालच्या धरून जात होती प्लकिंग कराय, पण तसंच राहिलं. जाऊन हा गिफ्ट.
ठीक आहे, अजून
समीक्षाने प्रतीक्षाने.
अरे मी म्हणलं रागून सजवलं तुझ्या बॅबीने.
ते नाही काय नव्हतं मला घ्यायचं.
हा, गडी उघडा, कपाळाला लाव. ओके.
फोटो पण काढ बाळा. फोटो चालू आहे.
ही खाली का टाकलं तू?
काय वाढवायला लावलंय?
मम्मी, मनीष आंटी.
तिथं आणखी
चला चला.
कुठं चुकली होती?
कुठतरी होती.
कुठे कुठे?
असं झालं. म्हणलं गाडी पुढे गेली. घरी सोडून आला काय?
गाडी टू व्हीलर शॉपवरच लावली पावसामुळे.
पाऊस पावसामुळे आता हे सगळीकडे पाऊस होता भरपूर.
लय ठिकाणी आहे. बरोबर इकडं आहे कर्जत बापू.
ओके.
मग अशा ह्याच्यानं फोन आला टेबल.
पण लय आपल्याला नाही आलं.
असाच आहे पाऊस. मग अशा टेबल फोन
नाही काढलं.
काय कमी आहे?
गणेश करतोय आरती.
केली म्हणून आरती चालू केली आल्या.
केक ठेवला ना आधी जरा
मग मी तर म्हणलं विसर्जन करतोय म्हणून.
ते म्हणत होते आरती माझी.
पाणी सांडा मला. हो, इकडे बघा.
कोणाकडे बघू?
कोणाकडे
जाऊन आलो मी मग.
तिला माहिती होतं सोडल्यावर ते काय लवकर येणार.
मुलींना चला.
मुको केस का नाही झाला?
जा ना शबत आहे.
दिदे सरकी बाजूला.
एवढं पण नाही पुढे जायचं बाळा, तुला डेकोरेशन ठेवायचं. डेकोरेशन कुठे खराब
बर.
एका कडेला.
तसं नाही बा.
हा हा.
तुझ्या मनाने
बसू दे की तिथे. बस खाली बसा.
ओके.
हा.
बसा बस खाली बसा.
आता पोरींना तुम्ही सगळ्याच जणी या.
जा पुढे खाली ये.
हम्म.
जा पटापटा उशीर करू नका.
चॉकलेटच नाही द्यायची, बस खाली.
ए दिदी, अगं उरक की तुझं काय?
ह्यांना
जा की सगळ्याला घेऊन. नुसतं उभं राहिलं तरी चालेल.
बस खाली.
अगं ते केक खाईन.
ठीक नाही.
तिला वाटलं मला काय
नाही रगील आहे.
उद्या गौरी असेल.
इकडे बघा. थोडी होती.
आणि गिफ्ट टाके.
मम्मी, इथं टेबल ठेवायचं नाही तर तू उभं राहायचं होतं. आधी पैसे साठवाय शिका, मग माणसात ना काही.
नाही, अध्यक्ष आणि सह अध्यक्ष.
दोघांचं मंडळ आहे. आहे का नाही
हा. इकडे पाय, इकडे पाय. ओके.
स्वामी समर्थ तुळजाभवानी.
मग तू पण आणले. तुझं दुकानात आहे ना?
त्यांनी किती आरती मारली?
550 जमा कर फक्त इकडे. काही नाही मम्मी. आता तर नाही माहिती कुणाचे.
बाबा, किती ग्रेट आहे बाबा दिलबाई आणलं.
बघा.
छान दिसतंय.
हात लावू काय त्याला?
गणेश तोंड घाल.
खाली बघ किती दिसतंय पुढं.
ए,
अरे दीदी, दीदी नांदा जाते इतका रडशील ना.
आवडली का?
आता कुठे लावणार बाळा हे?
घरात
घर आहे का नाही? घरात एवढ्या मोठ्या घरात तिथं लावा की, तिथं छान आहे.
मस्त आहे.
मम्मी असं फोटो काढत होता.
ठीक आहे का?
ओके.
ते म्हणते मला तर नाही आवडलं.
हा, कापा केक.
गणेश अलीकडे सगळे येते का आम्ही?
इकडे बघा.
रामन हस की थोडं छान.
ओके, रवी ये, चला चला चला. ए, तुझी
पोरांना घ्या. आणि
इकडे बघा, इकडे. माझ्या बघा, इंस्टाग्राम.
एक एक आहे, दोन आहे, तीन आहे, चार आहे, तीन आहे.
ओके.
ए.
आला का गणपती नाही गणपती
एक जण सगळं जा.
तिथं राहिलं.
ए यार, वैभव
खाली ये ना. ए, आणि फुग्याचे पैसे ते काय सांगू नको, कोणा कोणाच पडायला लागलं.
नाही.
इकडं बघा.
जाताना काय रे?
सोमनी फोडला.
द्या सगळ्यांनी थोडा थोडा. ए, माझा फोटो आला नाही. घे आता. आता हे अशी घडी घालून चालते.
घडी घालून.
दिसायचं नाही. हा. फोटो काढ. इकडं बघा की. आता खाऊन घेतलं, खाऊन घेतलं, फोटो कसा काढायचा?
वैभवला चारायला का?
ए, चला.
चार काढा ते. आता हे सगळ्यांना चालतं.
ए, चार ना केक.
किती आला केक?
बर्थडे.
ए, आला काही तोंडाला लावते.
मेकअप.
मेकअप करते काय हे?
परत मेकअप करायला लागल.
त्याला केक केक करते.
असा नाश करू नका. नाही, थोडंच लावतो.
ठेव ठेव केक येतोय, चल.
हो, आता सगळं.
तू चालणार राहून तुझा तर जीवन नाही राहिला, तू चार पायाला काय करतो?
नाही दिदीच. ना का चार.
हा हा, चल.
एवढा
ए, थांब बाई, थोडा.
हा हा, खायला मिळतो.
ए, राडा राडा, आम्हाला खायचंय.
नुसता दावा, नुसता दावा थांबा.
मम्मीला केक चारायचं राहिला. नाही, तू फोड फुगा.
खा ना आता.
नका. लय होतोय तुम्हाला चारा करायला.
अरे खा. नका.
हा.
हा हा हा, मम्मी मम्मी Mummy mummy.
धरा माझ्या वाट्यात. हा, हा.
आणि
अरे तिथला तो बरोबर.
ए, जवळ जाऊन चाल ना बाबा नीट.
नका, मला नाही, मला नाही वा. कसं तरी होतंय.
ए, लय नका ते करू.
हम्म.
हा.
ए ए, थांब की लागा.
ए दिदे,
ए, तुम्ही चारा की.
ए दाजी, चल की नाही.
नाही रागावले जरा.
नका.
राहिला का थोडं माझ्यासाठी मग माझ्यासाठी.
बस सोड, बस थोडं चाल.
हा, एवढा चालतो.
उठा उठा उठा.
आता बस की. हा. हा.
हा, ही वाट्या चल पटापटा कापून हे करा.
दे सगळ्याला पटापटा पाहिजे.
दिस बाई ए.
साईडला हो.
ते म्हणते तुझ्या नाही तिला म्हणते जेमिनी.
ते तोंडाला लावलाय आता.
Happy birthday.
Thank you.
उठ ए, बस तुझी.
लगेच जाऊ आपण.
हा.
गणेशीचा.